तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा. 2023ला बायबाय करीत 2024 या नवीन वर्षाचे भव्य रक्तदान शिबिराने केले welcome. पंढरपुरात सरत्या 2023 वर्षाला निरोप आणि 2024 या नवीन वर्षाचे स्वागत भव्य रक्तदान व नेत्र तपासणी शिबिरासारख्या विधायक उपक्रमाने करण्यात आले. माननीय आदित्य फत्तेपूरकर व माननीय श्याम गोगावसर मित्रपरिवार व NIT ग्रुपच्या यांच्या संयुक्त विद्यमाने गेल्या 19 वर्षांपासून 31 डिसेंबरला भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले जाते. या शिबिराचे उद्घाटन मनसे नेते दिलीपबापू धोत्रे आणि माजी उपनगराध्यक्ष तथा मर्चंट बँकेचे माजी चेअरमन नागेश काका भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. यंदाही या शिबिरात रक्तदात्यांनी सकाळपासूनच मोठी गर्दी केली होती. रक्तदान झाल्यावर पुढील 48 तास मद्य बंदी राहते. यातून व्यसनमुक्त पिढी घडवण्याचा नवा संकल्प NIT परिवाराचा आहे. यावेळी सुमारे या रक्तदान शिबिरात सुमारे 200 ते 300 लोकांनी मोठ्या उत्साहात रक्तदान केले, तर 150च्या आसपास लोकांनी आपली नेत्र तपासणी करून घेतली. या कार्यक्रमाला शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत सर, मनसे नेते दिलीपबापू धोत्रे, माजी उपनगराध्यक्ष नागेश काका भोसले, भैरवनाथ उद्योग समूहाचे व्हाईस चेअरमन अनिलदादा सावंत, आयोजक श्याम गोगाव सर, आदित्य फतेपूरकर, आरोग्य संचालक राधाकिशन पवार, सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशन अध्यक्ष उदय डोके आदी मान्यवरांसह मित्रपरिवार व रक्तदाते मोठ्या संख्येने उपस्थित होते.